केमिकल हे खत आहे का विष आहे ते?
विष आहे ते.
विष आहे का नाही?
हो.
केमिकल दिल्यावर नापीक होणार आणि वैदिक दिल्यावर सुपीक होणार.
हो. सुपीक. हे आत्ता एवढा रिझल्ट आहे, मला वाटतं. आणि जर मी कंटिन्यू जर वापरलं पुढच्या पिकाला अजून मला 4 पिकं ह्याच्यावर काढायची आहे. मेच्या 1 तारखेला लागण करायची, पण कसं झालेलं आहे हे सप्ते का नाही याची गॅरंटी नाही.
हे महत्वाचं आहे.
दोघं तिघ जण मग रोपवाटिकावाली म्हणतात काय अजूनही आत्ता चालू झाला.
बरं, आता चालू झालाय वाटतंय.
आत्ता चालू झाला असंच वाटतंय.
म्हणजे सर तुम्हाला काय वाटतंय, व्हरायटीचा रोल किती आणि पोषणाचा रोल किती आहे?
व्हरायटीचा रोल म्हटला जात तर हीच व्हरायटी आपण पन्हाळ्या भागात दिली होती, रोपवाटिकावाल्यांनी सांगितली होती, एवढी लेवलला गेली नाही, गेली नाही,
एवढी ग्रोथला गेली नाही, एवढं टनेज म्हणा, एवढं उत्पादन आलं नाही.
आलेलं नाही.
म्हणजे ह्यातनं आपल्या एक लक्षात येते
आतापर्यंत एक 3 टन, 3 ते 3.5 टन माल गेलेला आहे मार्केट, 14-13 गुंठ्यात 3.5 टन माल गेलेला आहे आतापर्यंत.
गेलेला आहे. किती टन गेलेला आतापर्यंत? साहेब बघतोय आपण, ह्यात असं वाटतं की एकही फुल मार्केटला गेलं नाही,
हे बघा
अहो सर, इथे या, हे सगळं मधमाशाच आहे तिथे.
पान दिसतच नाही, है की नाही? होय, आज आवाज यायला लागला साहेब, पतंग उडले,
होय.
पान दिसत नाही आता, इथं जागे जागे असं किती आहे बघा, खाली दिसतंय का बघा पान.
हम्म हम्म.
होय, ठीक आहे, आपण काय चिटकवलेलं नाही, तयार केलेलं नाही, काही नाही.
हे बघा
बघा किती जर ढकललं, बघा पाणी, बघा पाणी कसं पडते, एवढं पाणी ते वजन घेऊन बसले.
हे पाणी बघा किती.